आंध्र प्रदेशमध्ये आरक्षणाच्या मागणीच्या आंदोलनाला हिंसक वळण, रेल्वे गाडीचे डबे पेटवले. सिरियामध्ये झालेल्या दोन बॉम्बस्फोटात साठ जण मृत्युमुखी, एकशे दहा जखमी, मृतांची संख्या वाढण्याची शक्यता. नायजेरियात मैदुगिरी येथे बोको हराम दहशतवाद्यांचा हल्ला, पासष्ट जण ठार. उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी आजपासून थायलंड आणि ब्रुनेईच्या पाच दिवसांच्या दौऱ्यावर. विमान कंपन्यांनी इंधन दर कपातीचा मिळालेला फायदा प्रवाशांना द्यावा यासाठी केंद्र सरकार करणार सूचना. अन्न सुरक्षा कायदा एप्रिलपर्यंत सर्व राज्यात लागू होणार, केंद्रीय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांची ग्वाही. डाळींची मागणी आणि उत्पादनात घट यामुळे होणारी भाववाढ रोखण्यासाठी डाळींचा बफर स्टॉक करण्यात येत असल्याची रामविलास पासवान यांची माहिती. देशातील पायाभूत सुविधांसाठी सदुसष्ट लाख कोटी रुपयांची गरज, बंदर आणि विमानतळांच्या उभारणीला प्राधान्य, नितीन गडकरी यांची माहिती. आर्थिक घोटाळे होऊ नये म्हणून प्रत्येक सरकारी बँकेने अंतर्गत लेखापरीक्षण करणं अनिवार्य, रिझर्व्ह बँकेचे आदेश. देशात एका आर्थिक वर्षात लघु उद्योगांसाठी एक लाख कोटी रुपयांची कर्ज वितरित केल्याची भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची माहिती. एस पी व्हीद्वारे स्मार्ट शहरांचा विकास, मात्र यशस्वीतेसाठी लोकसहभाग आणि पारदर्शकता आवश्यक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. भारतीय तटरक्षक दलाचा आज एकोणचाळीसावा स्थापना दिन, राष्ट्रपती तसंच पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. नौदलाचा दुसरा आंतरराष्ट्रीय संचलन सोहळा येत्या चार ते आठ फेब्रुवारीपर्यंत विशाखापट्टणम इथं साजरा होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात कार्यक्रम आता मोबाईलवरही ऐकता येणार. आठ एक नऊ शून्य आठ आठ एक नऊ शून्य आठ या क्रमांकावर सुविधा उपलब्ध. मध्य प्रदेश पोलिसांनी एक हजार किलो वजनाची स्फोटकं काल केली जप्त, एकशे बत्तीस डिटोनेटर्सही केले हस्तगत.
ऑक्सफर्ड इंग्रजी शब्दकोशाची पहिली आवृत्ती आजच्याच दिवशी अठराशे चौऱ्याऐंशी साली झाली होती प्रकाशित. तेव्हापासून शब्दकोशाचं काम अव्याहत सुरूच. भारतीय वंशाची अंतराळवीर कल्पना चावलाची आज तेरावी पुण्यतिथी. औरंगाबाद जिल्हा हॉकी संघटनेनं आयोजित केलेल्या एकोणीस वर्षाखालील राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेचं सांगली संघानं पटकावलं अजिंक्यपद.